श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. तुम्ही वेळ काढून हा व्हिडिओ पाहत आहात, याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कधी विचार केलात का, देवतांना दाढी मिशा का नसतात? आपण लहानपणापासून मंदिरात जातो, मूर्ती पाहतो, चित्र पाहतो. राम, कृष्ण, विष्णू, शिव, गणपती, पण त्यांच्या चेहऱ्यावर कधीही दाढी मिशा दिसत नाहीत. भगवान राम चौदा वर्ष वनवासात होते, संकट भोगली, जंगलात फिरले, युद्ध केलं, पण एकदाही त्यांच्या चेहऱ्यावर दाढी वाढलेली दिसत नाही. भगवान श्रीकृष्ण एकशे पंचवीस वर्ष पृथ्वीवर राज्य केलं, अनेक युद्ध, अनेक संकट, पण कधीही दाढी मिशा नाहीत. शंकर भगवान जगाचा संहारक, संपूर्ण ब्रह्मांडाचा अधिपती, पण त्यांच्याही चेहऱ्यावर फक्त जटा, दाढी नाही. आणि आपण केवळ काही दिवस दाढी न काढली तरी चेहऱ्यावर उग्रपणा येतो, अस्वच्छता वाटते, थकवा जाणवतो. मग देवतांना मात्र कधीच दाढी मिशा का नसतात? यामागे केवळ एक सांस्कृतिक किंवा कलात्मक कारण नाही. यामागे एक गूढ, दैवी आणि आध्यात्मिक संदेश आहे. देव म्हणजे शाश्वतता, कालातीत अस्तित्व. त्यांचं शरीर कालाच्या अधीन नाही. माणूस वृद्ध होतो, त्याचा चेहरा बदलतो, शरीर थकून जातं, पण देव कायमच तेजस्वी, युवा आणि तेजोमय असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, देह मलेल तरी आत्मा अमर. देव अनंत, अखंड, नित्य स्थिर. म्हणूनच देवतांना वृद्धत्वाची लक्षणं नाहीत. त्यांना ना थकवा, ना झोप, ना भूक, ना तहान. ते केवळ चैतन्य स्वरूप आहेत. पण दाढी मिशा नसण्यामागे आणखी एक गूढ कारण आहे. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, विकार वाढत जातात तसे केस वाढतात, पण निर्मळ आत्मा कधीही मलिन होत नाही. याचा अर्थ काय? दाढी म्हणजे विकारांचं प्रतीक. माणसाच्या मनात काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, अहंकार असे विकार वाढू लागले की ते त्याच्या व्यक्तिमत्वावरही दिसू लागतात. जसं केस वाढत जातात आणि अस्वच्छ दिसतात, तसंच विकार वाढले की मन अस्वच्छ होतं. म्हणूनच देवता निर्मळ, स्वच्छ आणि विकारहीन असतात. त्यांचे शरीर अखंड तेजाचं, शुद्धतेचं आणि सात्विकतेचं प्रतीक असतं. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, जे शुद्ध आहे त्यातच भगवंताचा वास असतो. म्हणूनच जर आपलं मनही शुद्ध ठेवलं तर देवत्वाशी आपलं नातं जुळेल. देव कधीही वृद्ध होत नाहीत. वृंदावनचे प्रेमानंदजी महाराज म्हणतात, देव कधीही म्हातारा होत नाही. जे नित्य आहे, शाश्वत आहे, अखंड आहे, त्याला वृद्धत्व येऊच शकत नाही. पण मग ब्रह्मदेवाचा फोटो मात्र दाढी मिशी असलेला का असतो? प्रेमानंदजी महाराज सांगतात, लोकांनी ब्रह्माजींचे दाढी आणि केस असलेले चित्र बनवले, कारण त्यांना वाटलं की तो सर्व गोष्टींचा निर्माता आहे.
पण वास्तविकता वेगळी आहे. ब्रह्माजी कधीच म्हातारे नाहीत. लोकांच्या कल्पनेने त्यांना वृद्ध केलं. हे खूप गूढ आणि खोल अर्थ असलेलं सत्य आहे. देवतांचं स्वरूप हे कालाच्या, जन्म, मरणाच्या चक्राच्या बाहेरचं आहे. त्यामुळे त्यांना कधीही वृद्धत्व येत नाही. त्यांचा रंग बदलत नाही, त्यांच्या शरीरावर थकव्याच्या खुणा उमटत नाहीत. श्रीमद्भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, न जायते म्रियते वा कदाचित नाय भूत्वा भविता वा न भूया. आत्मा कधी जन्म घेत नाही, तो कधी मरण पावत नाही, तो नित्य, शाश्वत आणि अमर आहे. जर तुम्हाला भगवंतासारखं तेजस्वी बनायचं असेल तर मन शुद्ध ठेवा. विकारांनी ग्रासलेलं मन अशुद्ध होतं, जसे वाढलेले केस अस्वच्छ वाटतात. मनातील अहंकार, लोभ, मोह आणि क्रोध दूर करा आणि मगच तुम्हाला खऱ्या अर्थाने शांती लाभेल. रामकृष्ण परमहंस म्हणतात, शरीर स्वच्छ ठेवण्याइतकंच मन शुद्ध ठेवणं आवश्यक आहे, कारण भगवंत केवळ निर्मळ मनात वास करतो. म्हणूनच आत्म्याचं तेज प्रकट करण्यासाठी विकारांचा त्याग करा. तुमचं अंतःकरणही देवतांसारखं तेजस्वी बनेल. आजच्या युगात आपण बाह्य सौंदर्य जपतो, पण मनाचं सौंदर्य जपतो का? शरीरावर ब्रँडेड कपडे असतात, पण मन अहंकारानं झाकलेलं असतं. पण जर मन निर्मळ, शांत आणि भक्तिमय असेल तरच भगवंताची कृपा मिळेल. रामायणात हनुमानजींनी प्रभू श्रीरामांना विचारलं, हे प्रभू, तुमचं स्वरूप सदैव असं तेजस्वी का असतं? त्यावर श्रीराम म्हणाले, कारण मी विकारांना स्थान दिलं नाही. मी केवळ धर्माचं पालन करतो, सत्याचा स्वीकार करतो आणि भक्तीने झुकतो. यावरून एकच गोष्ट शिकता येते, भगवंताप्रमाणे तेजस्वी बनायचं असेल तर सत्य, शुद्धता आणि भक्ती यांचं पालन करायला हवं. म्हणूनच देवतांना दाढी, मिशा नसतात, कारण ते शाश्वत, अनंत आणि संपूर्णतेने शुद्ध आहेत. जर आपणही या शुद्धतेच्या मार्गावर चाललो तर कदाचित आपल्या चेहऱ्यावर सुद्धा एक दिव्य तेज प्रकट होईल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्र, मैत्रिणींना, कुटुंबाला नक्की शेअर करा. तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळेच हा चॅनेल वाढत आहे. त्यामुळे तुमचं सहकार्य आम्हाला अत्यंत मोलाचं आहे. आणि हो, अशाच प्रेरणादायी विचारांसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विचारासोबत, एका नव्या प्रेरणासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि जीवनाचा सुगंध सर्वत्र पसरवा. श्री स्वामी समर्थ.